नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी पेट्रोल पंप मिळवण्यासाठी ॲप्लिकेशन केलं होतं किंवा ज्यांना पेट्रोल पंप मिळवण्यासाठी जी इच्छा आहे अशांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, आवश्यक आहे. हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण ज्यांनी पेट्रोल पंपासाठी ॲप्लिकेशन केलं होतं अशा लोकांसोबत फसवणुकीचे खूप काही घटना घडत आहेत आणि यामुळे आपलं आर्थिक नुकसान होत आहे किंवा काही जणांची पेट्रोल पंप मिळवण्यासाठीची इच्छा होती आणि त्यांना ड्यू डेट निघून गेली, त्यामध्ये ॲप्लिकेशन करायचं राहून गेलं. अशा वेळेस त्यांनी काहीतरी ऑनलाईन सर्च करत असतात, अशा ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकतात आणि त्यांनी ॲप्लिकेशन केलं नाही आहे परंतु त्यांना काही मेसेजेस, ईमेल्स येतात आणि त्याच्याद्वारे त्यांची फसवणूक होते आहे. याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं आहे. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुमची पण फसवणूक पेट्रोल पंप संदर्भातली तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. मी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासोबत शेअर करणार आहे, तेवढी काळजी घेतली तर तुमची फसवणूक टळू शकते. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पूर्ण पहा. ज्यांनी पेट्रोल पंपाची डीलरशिप मिळवण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेलं होतं किंवा काही जणांनी आपल्या मोबाईलवर अशा पद्धतीने काही वेगवेगळ्या लिंक्सवर काही सर्चिंग सर्फिंग केलेलं असेल, अशा ठिकाणी काही जे फ्रॉड करणारे आहेत अशा लोकांपर्यंत आपला डेटाबेस पोहोचतो आणि हे लोक आपल्यासोबत फ्रॉड करत आहेत, आपल्याला काही लिंक्स पाठवत आहेत, काही मेसेज पाठवत आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांना एक मेसेज जातो, ईमेल जातो की तुमचं या या जागेचं पेट्रोल पंपासाठीचं सिलेक्शन झालेलं आहे, आता पुढे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करा आणि सिक्युरिटी डिपॉझिटची रक्कम आहे ती जमा करा. आता ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांना साहजिकच त्या गोष्टीचा आनंद होतो आणि ते आनंदाच्या भरात असं पेमेंट करतात आणि अशामुळे बऱ्याच जणांची फसवणूक आतापर्यंत झालेली आहे. लक्षात घ्या, ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांना पेट्रोल पंपाची Website कुठली या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, परंतु जे फ्रॉड करणारे लोक आहेत यांनी यासारख्या हुबेहूब वेबसाईट्स बनवलेल्या आहेत की ज्या पद्धतीने पेट्रोल पंप डीलर चयन नावाची जी काही Website दिसते त्या पद्धतीने हुबेहूब त्यांनी Website बनवलेली आहे आणि त्या वेबसाईटवर आपल्याला ती फॅमिलियर वाटते, त्याच्यामुळे आपण तिथून पेमेंट करून मोकळं होतो. पण लक्षात घ्या, पेट्रोल पंपसाठी ज्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांची सिलेक्शन प्रोसेस या पद्धतीने होत नाही. ती कुठली आहे, कशा पद्धतीने आहे ते समजून घ्या. जर पेट्रोल पंपासाठी तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं आहे तर ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही ज्या जागेसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या ठिकाणी किती ॲप्लिकेशन आले, किती अर्ज आले हे त्या ठिकाणी दिसतं. जर तुमचं सिंगल ॲप्लिकेशन आलं असेल त्या जागेसाठी तर तुमची साहजिकच त्यामध्ये निवड होईल, त्यासाठी कुठला ड्रॉ वगैरे होणार नाही आहे, तुमची निवड होईल. आणि त्यासाठी no reply at petrol pump dealer Chayan dot in या वेबसाईटवरून तुम्हाला ईमेल येईल. स्क्रीनवर तो ईमेल I D दिलेला आहे, तो काळजीपूर्वक बघा. यावरून जर तुम्हाला ईमेल आला तरच त्या जागेवर त्या ईमेलला आपल्याला खरं मानायचं आहे. आणि लक्षात घ्या, त्या ईमेलमध्ये पेमेंट करण्यासाठी जी कुठल्याही प्रकारची लिंक राहत नाही, तुम्हाला मॅसेज येतो, पण ते मॅसेजमध्ये सुद्धा एस एम एसमध्ये सुद्धा पेट्रोल पंपासाठीचं सिक्युरिटी डिपॉझिटचं पेमेंट करण्यासाठीची कुठल्याही प्रकारची लिंक राहत नाही. यासाठी तुम्हाला त्याच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊनच पेमेंट करायचं आहे. तुमच्या लॉग इनमध्ये जाऊनच आधी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि मगच पेमेंट करायचं आहे. जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली तर तुमचं नुकसान होणार नाही, या फ्रॉड्सपासून तुम्ही वाचाल. आता त्यासाठीची Website कुठली आहे, मी स्क्रीनवरती Website देतो आहे, W W dot petrol pump dealer Chayan dot in या वेबसाईटवरूनच तुम्हाला लॉग इन करून तुमचं पेमेंट करायचं आहे किंवा no reply at petrol pump dealer Chayan dot in या ईमेलवरूनच तुम्हाला ईमेल येतील, तरच ते अधिकृत ईमेल समजायचे, अन्यथा नाही. आणि लक्षात घ्या, ज्यांना पेट्रोल पंपासाठीचं ॲप्लिकेशन करायचं होतं परंतु ते काही कारणामुळे ते करू शकले नाहीत, त्यांना उशिरा माहिती मिळाली, असे जण पण मोबाईलमध्ये इतर ठिकाणी काही माहिती सर्च करत असतात की आपल्याला पेट्रोल पंप कसे मिळवता येतील, त्यासाठी अर्ज कसा करता येईल, यासाठी ते काही एजन्सीजला कॉल लावतात. आमच्याकडेही बऱ्याच जणांचे कॉल येतात. आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगतो की आता ड्यू डेट निघून गेलेली आहे आणि आता कुठल्याही प्रकारचं आपण ॲप्लिकेशन करू शकत नाही. परंतु जर तुम्ही एखाद्या फ्रॉड एजन्सीला कॉल केला तर साहजिकच ते तुम्हाला काही तुमच्या जागेची लोकेशन मागवतील, काही माहिती मागवतील, हो तुमचं सिलेक्शन झालेलं आहे असं तुम्हाला कळवतील आणि तुमच्याकडून ते पेमेंट जमा करतील. अशा आमच्या बऱ्याच क्लायंटसोबत पण झालेलं आहे की ज्यांना या गोष्टीची माहिती नव्हती, आमच्यापर्यंत त्यांचे कॉल्स आले, आम्ही त्यांना समजवलं की आता कुठल्याही प्रकारे प्रयत्न करून आपल्याला पेट्रोल पंप मिळणार नाही आहे, त्यावेळेस त्यांना या गोष्टीची सत्यता पडली. त्यामुळे असं बऱ्याच जणांसोबत घडतं आहे, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. पेट्रोल पंप सिलेक्शन करण्याची काही पद्धत आहे, त्यासाठी त्यांनी अठ्ठावीस जूनला वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्याच्या ड्यू डेट्स होत्या त्या आधीच संपलेल्या आहेत, आता कुठल्याही प्रकारचे ॲप्लिकेशन घेतले जात नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला आता ॲप्लिकेशन करायचं असेल त्यासोबत तुम्ही कंपनीकडे संपर्क करावा, ज्या कंपनीचा तुम्हाला पेट्रोल पंप हवा आहे त्या कंपनीकडे संपर्क करावा. ऑनलाईन कुठल्याही प्रकारचे सर्च करू नका, ऑनलाईन वेबसाईटवर तुम्ही भरोसा ठेवू नका. अशा फसवणुकीच्या, फ्रॉडच्या आणि लोकांनी चुकीच्या पद्धतीने पेमेंट्स केलेल्याच्या महाराष्ट्रामध्ये खूप काही घटना घडत आहेत. याबाबत जे फ्रॉड्स आहेत त्यांनी, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की या पेट्रोल पंप डीलर चेनसारखी जी काही Website आहे त्याच्यासारख्या हुबेहूब Website बनवलेल्या आहेत. त्यामुळे अशा वेबसाईटपासून सावधानता आपण बाळगली पाहिजे. याची माहिती प्रसिद्ध करणारी एक जाहिरात राज्यस्तरीय समन्वयक तेल उद्योग महाराष्ट्र यांनी सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केली. स्क्रीनवर तुम्हाला ती जाहिरात दिसत असेल. या जाहिरातीमध्ये सुद्धा त्यांनी याबाबत सगळ्या लोकांना अवेअर करण्यासाठी एक प्रयत्न केलेला आहे, मेसेज दिलेला आहे, याबाबत त्यांनी लोकांना अवेअर केलेला आहे. अशाच पद्धतीने खूप लोकांचे फ्रॉड्स होत होते, त्यांना चुकीची माहिती मिळत होती, ते ऑनलाईन पेमेंट्सवर लिंक्सवर जाऊन पेमेंट करत होते. अशा पद्धतीने त्यांच्या बऱ्याच फसवणुकीच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. याच्याबाबत तुम्हाला सावध करण्यासाठी, तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती होईल की आपण कुठून ॲक्च्युली पेमेंट केलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने याची सिलेक्शन प्रोसेस आहे. या संदर्भात आम्ही काही व्हिडिओ आमच्या YouTube चॅनलवर आधीपासून बनवलेले आहेत, तुम्ही ते व्हिडिओसुद्धा पाहू शकतात. त्याच पद्धतीने सिलेक्शन होणार आहे.
आणि त्याच पद्धतीने आपल्याला पेट्रोल पंप मिळू शकतो. दुसऱ्या कोणत्याही मार्गाने आपल्याला पेट्रोल पंप मिळू शकत नाही. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना ही माहिती मिळावी यासाठी. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.